हॅलो फ्रेंड्स, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही कसे आहात? मला माहिती आहे तुम्ही ठीकच असणार, मी पण खूप छान आहे. तर फ्रेंड्स, खूप छान पाऊस पडतोय आणि त्याच वातावरणात पप्पांनी आणले आहेत जांभळं. बघून खूप तोंडाला पाणी सुटतंय. खायला चालू आहे. सोहमला खूप आवडतात, त्यांनी जिद्द करून आणायला लावले आहेत. खातोय तो. आणि मी आता रील्स बनवणार होते, पण पाऊस आला त्यामुळे कॅन्सल झालं. पण ठीक आहे, पावसाची गरज तर आहेच ना पिकांना, शेतातल्या, त्यामुळे रील्स आम्ही घरातच बनवू आजच्या दिवस. तर चला मी तुम्हाला पाऊस दाखवते. तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, किती छान वातावरण झालेलं आहे. हे बघा पाऊस. तुम्ही पाहू शकतात किती छान पाऊस सुटतोय. इथे झाड आहे पण ते पण किती छान दिसत आहेत. बघा धन्नो कशी भिजतीये. पप्पा आताच बाहेरून आलेत ना, त्यामुळे इथे लावली, पण अचानक पाऊस चालू झाला त्यामुळे आम्ही रेडी झालेलो रील्स बनवण्यासाठी, पण काय झाला त्यामुळे कॅन्सल झाला. आम्ही रेडी झालेलो, पण चला ठीक आहे, पावसाची गरज होती त्यामुळे घरात रील्स बनवूयात आजचे दिवस. प्लीज बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. आणि पाऊस कुणाकुणाला आवडतो ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या तिकडे पडतोय का नाही ते पण सांगा. तर सोहम बघायचं भिजतोय तो. सोहम कसा भिजतोय त्याला बघून मला पण भिजा वाटतंय, पण नाही, त्या दिवशी भिजलेले डोकं ते दुखत होतं खूप, त्यामुळे नको भिजायचं. कशा उड्या मागतोय. आज एकादशी होती म्हणून त्यामुळे आम्ही मंदिरला पण जाणार होतो, पण आमचा प्लॅन कॅन्सल झाला कारण की पाऊस आला. म्हणजे पावसामुळे आमचं सगळंच कॅन्सल झालेलं आहे आजचं. पण चला ठीक आहे. फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता तिकडे किती हिरवं हिरवं दिसतंय. मी बाहेर जाऊ शकत नाही कारण की खूप पाऊस चालू आहे. हे बघा.
अरे बापरे, खूपच भिजतीये ना धन्नो आपली. फ्रेंड्स, बघा ना, आभाळ किती छान आलेला आहे. मला असं आभाळ आलं की खूप आवडतं. सोहमला बघून मला पण भिजण्याची इच्छा होतीये, पण नाही, नको रे बाबा, खूप त्रास होतो नंतर. ते किती छान छान दिसतंय.
झपके दे झपके तिला, मी आल्यावर तिला देतो झपके नंतर.
या झाडामुळे तिकडलं जास्त दिसत नाहीये. फ्रेंड्स, तुम्ही मला सपोर्ट करत नाही आहेत, तुमचा मला सपोर्ट कमी पडतोय. प्लीज तसं करू नका, मला सपोर्ट करा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला नक्की विसरू नका. आणि भेटूया दुसऱ्या व्लॉगमध्ये. प्लीज मला सपोर्ट करा.